नाशिकमधून आहे. नाशिक जिल्ह्यामधल्या येवला आणि निफाड परिसरामध्ये मागच्या दोन दिवसांपासून गुलाबी थंडीची चाहूल जाणवू लागली आहे. सकाळच्या वेळेस वातावरणामध्ये गा-, हलका गारवा जाणवतोय. पहाटे आणि रात्रीचं तापमान सुद्धा घटू लागलंय. त्यामुळे येवला आणि निफाडला गुलाबी थंडीची आता चाहूल लागू लागली. याचाच आढावा घेतला आमचे येवलाचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी.
येवलासह निफाडमध्ये आता गुलाबी थंडीची चाहूल लागली असून आपण बघू शकता की यावेळी सकाळच्या सुमारास अ, येवलेकर आता मॉर्निंग वॉक करताना दिसत आहे. आपण बघितलं तर अ, थंडीची चाहूल लागली असून मागे अवकाळी पावसाचा मोठा तडाखा दिसून आला होता. मात्र आता दोन ते तीन दिवसापासून थंडीची चाहूल लागल्याने अ, आता अ, निफाड येथील अ, गहू संशोधन केंद्रामध्ये आज अ, अ, बारा पॉईंट पाच अंश अ, तापमानाची नोंद करण्यात आली आहे. दिवसेंदिवस पारा घसरत असून रात्री व दिवसाच्या सुमारास गारवा जाणवू लागला आहे. नक्कीच आता अ, येवलासह निफाड परिसरात गुलाबी थंडीची चाहूल लागल्याने नक्कीच आता अवकाळी पावसानंतर आता गुलाबी थंडीचा अ, अनुभव आता येवलासह न- निफाडच्या परिसरातील नागरिकांना अम, अनुभवायस मिळणार आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, येवला.
त्यामुळे येवला निफाडला गुलाबी थंडीची चाहूल आता जाणवू लागलेली आहे. निफाडचा बा-, पारा जो आहे तो आता बारा अंश सेल्सिअसवर गेलेला आहे.